शेतकऱ्याची कर्जमाफी राजीनामा. तुगाऱ्याचा राजीनामा, तुगाऱ्याचा राजीनामा, तुगाऱ्याचा राजीनामा.
अशा हरामखोर नीच प्रवृत्तीच्या सुरजा चव्हाणाचं करायचं काय? चव्हाणाचं करायचं काय? बाप्या अवलादी सुरजा चव्हाणाचं करायचं काय? शेतकऱ्याचा हक्काचा कर्जमाफी सोडून तुम्ही अजितदादांनी ह्या अशा हरामखोर लोकांवर कारवाई करायला पाहिजे होती.
अरे
अशी कारवाई न करता कशापायी?
अरे सुरजा चव्हाणचा.
आपण ज्या मंत्र्याला निवडून दिलंय त्याने शेतकऱ्याचा मुद्दा मांडायचा सोडून मंत्रालयात जाऊन पत्ते खेळतोय. अशा त्यानं एक बापाचा आहे तर त्याने इथं यावा.
अरे छावा एक अंगार आहे, बाकीचा भंगार आहे.
काय म्हणणं आहे तुमचं?
छावा संघटनेच्या छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष विजय कुमार गाडगे पाटलाला मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाणला छावा संघटना महाराष्ट्रात फिरू देणार नाही.
काय म्हणणं आहे तुमचं? काय म्हणणं आहे? त्यानं सूरज चव्हाणानं भविष्यात कधी धाराशिवची पायरी ओलांडू द्या. त्याला धावताव छावा म्हणजे काय असतंय ते?
छावा संघटना त्याला मागत नाही. आणि या महाराष्ट्र शासनाला या महाराष्ट्र शासनाला शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. अरे फसवून आलेला सरकार कर्जमाफी कर्जमाफी झालीच पाहिजे.
आणि वरून कबाडी असले
सूरज चव्हाण आम्हाला फाशी दिली तरी चालेल. या सूरज चव्हाणला गुन्हे दाखल झाले पाहिजे. या सूरज चव्हाणला गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्याला सुट्टी नाही, त्याला सुट्टी नाही. आमची कंप्लेंट घेतली पाहिजे. सूरज चव्हाणला सूरज चव्हाणला धाराशिवमध्ये पाऊल ठेवू नका. त्याला दाखवू काय?
ज्याच्या लायकी हाय तेच काय हिजडे हिजडे सगळे विधान भवनात रमी खेळणारा हिजडा, त्यांचा आधी राजीनामा घ्या आणि मग आम्हाला बोला. या भागा या सगळे बाकीचे.
हवा एक अंगार है,
बाकी सब भंगार है, बाकी सब भंगार है.
हवा एक अंगार है,
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.